नमस्कार, मी संजय मोरे, News Qrt मध्ये सर्वांचे स्वागत करतो. एस टी चालवणाऱ्या श्रमिकांना अडचणीच्या वेळी आर्थिकदृष्ट्या सहकार्य करणाऱ्या एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची एकाहत्तरवी सर्वसाधारण सभा आज पार पडली. नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या काही तुघलकी तर काही विदूषकी निर्णयांमुळे वर्षभरात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून लाखो रुपयांचा दंड ठोठावला गेला, तर नियमबाह्य केलेल्या नियुक्त्याही रद्द करण्यात आल्या. कधी काळी श्रमिकांच्या जीवावर आशिया खंडात मोठी झालेली ही बँक आज कामगारांच्या जीवावर उठलेली आहे. अत्यल्प कर्ज, विभागाबाहेरील संचालक मंडळ, नवनियुक्त अधिकारी कर्मचारी यांचा मनमानी कारभार यासारख्या गैरबाबींमुळे कामगार त्रस्त झालेला आहे. आज झालेली एकाहत्तरवी सर्वसाधारण सभा म्हणजे भाजी बाजारात आल्यासारखे जाणवले, असे सभासदांनी सांगितले. चला तर जाणून घेऊया एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची एकाहत्तरवी सर्वसाधारण सभेबाबत एस टी कोऑपरेटिव्ह बँकेचे सभासद यांचे काय म्हणणे आहे.
मी विवेक पांढरकर, एस टी कामगार संघटनेचा Bhandara विभागाचा विभागीय सचिव आणि एस टी कोऑपरेटिव्ह बँकेचा सभासद. आज Bhandara येथे एस टी बँकेची ए जी एम लागलेली होती, वार्षिक सर्वसाधारण सभा. आणि त्या सर्वसाधारण सभेमध्ये आमचे जे हक्क होते आणि ज्या हक्काच्या जे ठराव होते ते पास होऊ न देता नुसता धिंगाणा करून आणि त्या ठरावापैकी एकही ठराव जो संचालक मंडळाने एकतर्फी मंजूर करून घेतला, त्या सर्व ठरावांचा आम्ही विरोध करतो. कारण प्रत्येक ठराव हा एस टीच्या सभासदांसाठी अन्यायकारक आहे आणि अशा गाढव संचालकांना त्यांच्या प्रवृत्तीला माझा Bhandara विभागाच्या वतीने तीव्र निषेध करतो.
तर विशेष म्हणजे सदावर्ते यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून पूर्णतः त्यांना स्वतःला फायदेशीर होतील आणि एस टी बँकेत डुबकरीत जाईल, डबघाईस येईल, एस टी बँकेचा ऱ्हास होईल या पद्धतीचे सगळे ठराव केले. जेव्हा की एस टी बँकेमध्ये आजपर्यंत एस टी बँक फक्त एस टी कामगारांची होती आणि त्यावर एस टी बँकेमध्ये कामगारांचेच म्हणून तयार झालेले एस टी संचालक राहायचे. मात्र आज सदावर्तेंनी स्वतःला अस्तित्व स्थापन करण्यासाठी एस टी बँक संचालकाच्या खांद्यावर स्वतःची बंदूक ठेवून त्यांनी स्वतःच्या हितासाठी स्वतःला बँकेमध्ये इन्व्हर्ट करण्यासाठी स्वतःचं संचालक पद संचालक पदाचा ठराव मांडून घेतलेला आहे. त्यानंतर सदावर्तेंनी आजपर्यंत एस टी बँकेच्या इतिहासात न घडलेला ठराव तो म्हणजे बाहेरच्या व्यक्तींना एस टी बँकेवर संचालक म्हणून स्थापित करणे आणि बाहेरच्या सभासदांना कर्ज देणे. अरे सदावर्ते, तुला तर जाऊ दे, तुझ्याबद्दल तुझं ना आमचं काही देणं घेणं नाही, तुझ्याशी आमचा कावडी मात्राचा संबंध नाही, परंतु लाज वाटायला पाहिजे त्या संचालक मंडळाला, लाज वाटत लाज वाटायला पाहिजे त्या दहा संचालकांना ज्यांनी बाहेरच्या व्यक्तीला एस टी महामंडळामध्ये संचालक म्हणून ठराव संचालक मंडळामध्ये आणण्याचा ठराव पारित केलेला आहे. आणि संचालक आहो, तुम्हाला आव्हान देऊन सांगतो की एस टीच्या बँक सभासद तुम्हाला सोडणार नाही. आणि तुम्ही हे जे अवैध भरती केलेली आहे ना, तुम्ही ही जी अनाधिकृत भरती केलेली आहे ना, अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, तुम्हाला कळायला पाहिजे की मागे सुद्धा एस टी मा महाराष्ट्र एस टी कामगार संघ संघटनेचं संचालक मंडळ होतं, मात्र त्यांनी असा अनाधि अनाधिकृत प्रकार केलेला नाही. मात्र आज तुम्ही जो प्रकार करत आहात तो प्रकार लाजीरवाणा आहे, निषेधार्थ आहे. अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे संचालकांनो की आज आम्ही सगळ्यांनी सभासदांनी बँकेच्या एकोणीस संचालकांना निवडून दिलेलं आहे, पण तुम्ही धड त्या नऊ संचालकांना बँकेच्या आमसभेत घेतलं नाही का? का त्या संचालकाचा अधिकार संचालक म्हणून नव्हता? आणि आज तुम्ही आम्हाला जर आमची बाजू तिथे मांडण्यासाठी आम्ही आलोय तर आम्हाला तिथे प्रवेशसुद्धा तुम्ही दिलेला नाही, आम्हाला त्या बाजू मांडण्यासाठी आम्हाला वेळ दिलेला नाही आहे. काय हो, तुम्ही दहा ठराव टाकले ना, तुमचे दहा ठराव किती मिनिटात तुम्ही पास केले? दोन मिनिटामध्ये? त्याच्यात काय लिहिलं, कोणी होकार दिला, काय दिलं, एकही सभासदाचं मत त्या दहा ठरावाच्या स सहमतीमध्ये नव्हतं. सगळ्यांचं मत विरोधात असताना तुम्ही आपल्या मनमर्जीप्रमाणे पाहिजे तसं कार्यवाही करण्याची प्रक्रिया ही जी राबवली आहे ना, ही प्रक्रिया तुम्हाला किती हान हानिकारक पडेल याचं उत्तर बँक सभासद देईल. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त जर नुकसान होत असेल तर ते एस टीच्या बँक सभासदांची होत आहे. आज बरेच सभासदांना म्हणजे साधारणतः एस टी महामंडळाचे ऐंशी पंच्याऐंशी टक्के सभासद वेळोवेळी बँकेला आपली आई समजून तिच्या वेळोवेळी कामी येणाऱ्या बँकेकडून आर्थिक सहकार्य घेतात. आता मला सांगा, आज दीड ते दोन वर्षापासून त्यांना व्याज नाही, म्हणजे लोन बंद, लोन प्रक्रिया बंद केलेली आहे. वेळोवेळी त्यांना पाहिजे त्या प्रमाणात लोन नाही, कधी पाच घ्या, कधी दहा घ्या, कधी तुमच्या शॉर्ट लोनचा हप्ता घ्या, अशा प्रकारची जी प्रक्रिया मा संचालक मंडळाने चालवली आहे ही पूर्णतः एस टी कामगारांच्या फायद्याची नाही. त्यामुळे हे जे संचालक मंडळ आहे एस टी कर्मचाऱ्यांच्याच नाही तर त्यांच्यासुद्धा नुकसानीचा भार आपल्या खांद्यावर घेत आहे. तुम्हाला एक सूचनासुद्धा देऊ इच्छितो संचालकांनो, एक वेळ अशी येईल की स सदावर्ते तुम्हाला सोडून जाईल आणि तुम्ही ह्या घडलेल्या पूर्ण प्रकाराच्या बळी राहाल. त्यावेळेस ज्या कामगारांनी तुम्हाला खांद्यावर घेऊन मतदान करून एक संचालक म्हणून निवडून दिलं, विश्वास टाकला, ते बँकेचे सभासद तुमच्या सो सभासदसुद्धा तुमच्यासोबत राहणार नाही, याची आपण जाणीव ठेवावी.
आशिया खंडातली सर्वात मोठी बँक व एक नंबरची बँक असलेली आमच्या हक्काची स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आज याचा एकाहत्तरवा आमसभा असून अ, जनसंघतर्फे चाललेला जो अ, उधळपट्टी आहे ती खूप मोठ्या अ, प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांचा पैसा नाश केला जात आहे. बेकायदेशीरप्रमाणे बेकायदेशीररित्या भरती घेतली जात आहे, त्याचा वि- विरोध करून सुद्धा त्यांना स्टेजवर बोलावले जात आहे. याचा सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आज भंडारा येथे निषेध दर्शवण्यात आलेला आहे व अ, लक्ष्मी सभागृहामध्ये सर्व कृती समितीमार्फत अ, अ, नऊ संचालकांना सोबत घेऊन सर्व अहवाल अ, ठराव मांडून मंजूर करून घेण्यात आलेले आहे.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह क्यूआरटी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.